ओ दुकानावर चाललाय ना तर मच्छरची अगरबत्ती घेऊन या पण पूजा करायला लागलीस की काय लागली माणसाच बाजूवादीला काय काल आय बोलत की काय का काय झालं कालपर्यंत चांगली वहिनी वहिनी बोलत होती आज अचानक ताई बोलायला लागली <laughs> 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 <नहीं लाए थाए? laughs> काय बनवू बनव काय पण मला काय पण चालत हो का स्वतःच्या घरी काही चालतय पण सासरवाडीला गेल्यावर मटन चिकनच लागत आला डॉक्टर कडे जाऊन काय बोलला मग डॉक्टर काय ना औषध गोळ्या दिल्यात पाणी घेऊन ये सगळ्या त्रास सांगितलं हो ना डॉक्टरला तुझ्याबद्दल बद्दल काय बोलणं नाही झालं आमचं साडी घ्यायला हजार रुपये द्या का ना काय या बोल मला साडी घ्यायला पाच हजार रुपये द्या ना या कानाने तर जरा पण ऐकायला येत नाही या साईडलाच येऊन बोल लो ऐकलं का दुकानामध्ये जाऊन एक कैची घेऊन या ना मला शिलाई मशीन शिकायची तर कापड कापायला पाहिजे तुला कैचीची काय गरज तुझी जीप काय कैचीपेक्षा कमी आहे का चर चर चालती ना काय <laughs> ग बाजारामध्ये संतूर साबण लिहू का सरळ आहे पण कोड्यात बोललातच ना की मी म्हातारी दिसायला लागले म्हणून <laughs> मला हे आवडलेच नव्हते पण माझी आई बोलली नवरा एरपट असेल ना तर सुखाचा होतो लग्नाला चाललोय असं कोणतं पट घालून जाऊ सगळे जण माझ्याकडेच बघतील नो, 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 आपल्या लग्नाला सात वर्ष पूर्ण झाली कसे एवढे वर्ष गेले काय कळलच नाही ना काळाचं भान पैद्याला असत नाही माझ्या छातीत खूप दुखत आहे का काय झालं मला श्वास घ्यायला त्रास होतोय हरम नको घेऊ ना कशाला घेते श्वास हो मी सोडून जर तुमचं बाहेर कोणत्या बाईशी लफड असेल ना तर मला स्पष्ट बोला